नमस्कार मित्रांनो, आज आपण बघतोय स्वतःवरचा आत्मविश्वास वाढवण्याचे बारा मार्ग. आपले व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी लागत असेल ती म्हणजे स्वतःवरचा आत्मविश्वास. या एका कौशल्यामध्ये इतकी ताकद आहे की जर तुमचा स्वतःवरचा विश्वास दृढ असेल तर अन्य कौशल्ये आत्मसात करणे सहज सोपे होते. स्वतःवर दाखवलेला आत्मविश्वास अशक्य गोष्टी शक्य करून दाखवू शकतो, तर स्वतःवर दाखवलेला अविश्वास सहज आणि सोप्या गोष्टीसुद्धा एखाद्यासाठी कठीण बनवू शकतो. त्यामुळे स्वतःवरील आत्मविश्वास वाढवणे फार महत्त्वाचं आहे. तो वाढवण्यासाठी नक्की काय केले पाहिजे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक आहे, आपली ऊर्जा दुसऱ्याला प्रभावित करण्यासाठी घालवू नका. आपण जे आहोत ते आहोत. उगाच दुसऱ्याला प्रभावित करण्यासाठी किंवा खुश करण्यासाठी आपण कोणीतरी दुसरे असल्यासारखे वागू नका. जर आपण जसे आहोत तसे इतरांनी आपल्याला स्वीकारावं असं तुम्हाला वाटत असेल तर पहिले तुम्ही स्वतःला जसे आहात तसं स्वीकारलं पाहिजे. कारण प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते आणि प्रत्येकाला खुश करू शकत नाही. एखाद्याला प्रभावित करण्यासाठी आपण जे नाही ते दाखवण्याच्या प्रयत्नात आपण आपलाच आनंद नष्ट करतो. त्यापेक्षा आपण जसे आहोत तसे सर्वांसमोर आलो तर आनंदाबरोबरच आपला स्वतःवरचा आत्मविश्वास देखील वाढतो. दोन आहे, आपला आत्मविश्वास वाढवण्यास मदत करतील अशा व्यक्तींच्या सहवासात राहा. आपण अशा लोकांच्या सानिध्यात राहतो त्याप्रमाणे आपले व्यक्तिमत्व बनते. इतर लोक ज्यांचा आदर करतात अशा लोकांच्या सहवासात राहिलात तर तुम्ही आपोआपच इतरांच्या आदरास पात्र ठराल. जर तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व सुधारायचे असेल तर अत्यंत हुशारीने आपण कशा माणसासोबत वेळ घालवावा हे आपल्याला ठरवावं लागेल. असे केल्याने तुमच्या सवयी सुधारतीलच, पण आत्मविश्वास देखील वाढेल. तीन आहे, आत्मविश्वास वाढवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नकारात्मक विचार नकारात्मकता वाढवतात. नकारात्मक विचार असे आहेत जे आपण ज्यांच्याबद्दल नकारात्मक आहोत त्याला कमी आणि आपल्याला जास्त हानिकारक ठरतात. त्यामुळे दुसऱ्यांबद्दल आणि स्वतःबद्दल नकारात्मक विचारांना आपल्या मनात थारा कधीच देऊ नका. त्यापेक्षा उलट विचारांमध्ये सकारात्मकता आणून वाईटाला चांगल्या गोष्टीमध्ये आणि दुःखाला सुखामध्ये बदला. चार आहे, दुसऱ्यांसाठी जगा, त्यांच्या आनंदात आनंदी राहा. निस्वार्थ भावना आपल्यामध्ये आनंद आणि आत्मविश्वास वाढवते. स्वार्थीपणा आपल्यातील माणुसकीला जगायला वाव देत नाही. आपल्यामुळे एखाद्याच्या आयुष्यात झालेला चांगला बदल किंवा आलेला आनंद आपल्याला आत्मविश्वास आणि आपल्या कामाप्रती समाधान देऊन जातो. एखाद्याचे आयुष्य आपण योग्य मार्गाला वळवू शकलो या गोष्टीमुळे आपल्या स्वतःवरच्या आत्मविश्वासाला बळ मिळते. पाच आहे, आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी वेळेची मदत घ्या. वेळ वाया घालवू नका. दुसरी कोणतीही व्यक्ती तुम्हाला कमी समजू शकत नाही. जर तुम्ही स्वतःवर खूप मेहनत घेत असाल आणि स्वतःला कमी समजत नसाल, तुम्ही जे काम करताय त्यामुळे तुमच्या जगण्याला अर्थ आहे असे तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही समाधानी होऊ शकता.
जर तुम्ही वेळ वाया न घालवता तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींवर तुमचा वेळ आणि कष्ट खर्च करत असाल तर तुम्हाला पश्चाताप होणार नाही. जर तुमच्या वेळेला आणि जगण्याला अर्थ यावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला चांगले काम केले पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला समाधान वाटेल. मग त्यासाठी कितीही प्रयत्न करावे लागले तरी ते करा. लक्षात ठेवा, चांगले काम आत्मविश्वास आणि आळस पश्चाताप देतो. सहा, स्वतःची दया काढणे आणि स्वतःची माफी मागणे थांबवा. आपल्याकडून चूक होईल म्हणून काम न करण्याची कारणं देणे चुका करण्यापेक्षा अधिक वाईट आहेत. स्वतःच्या कामासाठी, चुकांसाठी स्वतः जबाबदारी घ्या. काम न करण्यासाठी कारणं देऊ नका. दुसऱ्यांकडून सहानुभूतीची अपेक्षा ठेवू नका. आपण स्वतःला घालून दिलेल्या चौकटीच्या बाहेर पडून जेव्हा तुम्ही काहीतरी कराल तेव्हा तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वास वाढेल. सात आहे, नकार द्यायला शिका. तुम्हाला जे सांगितले ते सर्व करण्यासाठी तुम्ही बांधील नाहीत. लक्षात घ्या, खास करून अशा गोष्टी ज्यामुळे तुमचा स्वाभिमान दुखावला जाईल किंवा दुसऱ्याला त्रास होईल. कधी कधी एखाद्या गोष्टीला नकार देणे ती गोष्ट निमित्ताने करण्यापेक्षा योग्य असते. त्यामुळे लक्षपूर्वक आपली कामे करा आणि नकार द्यायला शिका. आठ आहे, जिथे बोलायची गरज असेल, आपल्या बोलण्याने एखाद्याची मदत होणार असेल तिथेच बोला. जिथे गरज नाही किंवा आपल्या बोलण्याने काहीच फरक पडणार नाही तिथे शांत राहिलेले कधीही चांगले ही चांगले. असं म्हणतात, बोलणं चांदीप्रमाणे असेल तर शांत राहणे सोन्याप्रमाणे आहे. योग्य ठिकाणी आणि योग्य हिते बोलणे हुशारीचे लक्षण आहे. जर तुम्हाला तुमचे बोलणे काहीतरी बदल घडवून आणणारे किंवा स्वतःचा आत्मविश्वास वाढवणारे वाटत नसेल तर शांत राहा. नऊ आहे, गैरसोयीचे किंवा त्रासदायक वाटते अशी कामे करण्यासाठी लाजू नका. यश आणि तुमच्यामध्ये नेहमी भीती उभी असते. अशा वेळी थोडीशी हिंमत दाखवून एखादी गोष्ट करून पहा, कारण अनुभव अपयशापेक्षा कधीही महत्त्वाचा असतो. जितकी जास्त तुम्ही अशी कामे कराल ज्याची तुम्हाला भीती वाटते, तितकी तुमची भीती कमी होईल आणि अशा गोष्टींना सहज हाताळण्याची क्षमता वाढेल आणि स्वतःवरचा आत्मविश्वास देखील वाढेल. दहा आहे, आत्मविश्वास वाढवण्यासाठी वाचा आणि आपले ज्ञान वाढवा. माणसाची खरी संपत्ती त्याच्याजवळ असलेले ज्ञान आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी नेहमी उत्सुक राहा. नेहमी एखाद्याला तुमचा मुद्दा तेव्हाच पटवू शकतो जेव्हा तुमच्याजवळ असलेले ज्ञान आणि अनुभव असेल तर. जर तुम्हाला स्वतःचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर जास्तीत जास्त ज्ञान आणि अनुभव घेणे फार महत्त्वाचे आहे. अकरा, व्यायाम करा आणि शारीरिक शरीराची काळजी घ्या. निरोगी मनासाठी निरोगी शरीर गरजेचे असते. तुमचा जर तुमच्या शरीरावर विश्वास नसेल तर तुम्ही इतरांमध्ये स्वतःवर आत्मविश्वास दाखवू शकत नाही. योग्य शरीरयष्टी आत्मविश्वास वाढवते. त्यामुळे व्यायाम करा आणि आपल्या शरीराची काळजी घ्या. व्यायामामुळे शरीरयष्टी सुधारते आणि त्यामुळे स्वतःवरचा आत्मविश्वास वाढतो. बारा आहे, आत्मविश्वास वाढवण्याचे स्वतःचा आदर करा. एकांतात सुद्धा स्वतःला अशी वागणूक द्या जशी तुम्हाला इतरांनी द्यायला आवडेल. स्वतःचा आदर करा. खरा आत्मविश्वास तेव्हा येतो जेव्हा तुम्ही स्वतः समोरच आत्मविश्वासाने उभे असाल. इतरांकडून आदराची अपेक्षा करण्यापूर्वी स्वतःला स्वतः आदर द्या. अयोग्य आणि वाईट गोष्टी करून आपला आदर घालवू नका. स्वतः स्वतःच्या नजरेतून उतरले जाऊ असे कोणतेही काम करू नका. इतरांकडून विश्वास आणि आदर हवा असेल तर प्रथम स्वतःवर विश्वास दाखवा आणि स्वतःचा आदर करा. धन्यवाद मित्रांनो.